कधी कामी पडत नाही, ती खारी श्रीमंती असते, लक्षात ठेवा. ते लोकांच्या तर कामी पडतच नाही, पण तो जर त्याच्यावरून प्रवास करत असेल ना, त्याला सुद्धा आपल्या घरून पाणी घेऊन जावं लागतं समुद्रावरून प्रवास करणाऱ्या माणसाला. आणि म्हणून अशा अर्थाने संत हे प्रत्यक्ष देवाची उपलब्धी आहे. माझ्या दादांनो, माझे ज्ञानोबाराय आहे, माझे तुकोबाराय आहे, माझे नाथ महाराज, माझे स्वानंद सुखनिवासी जोग महाराज हे प्रत्यक्ष भगवंताची उपलब्धी आहे, प्रत्यक्ष प्रभू आहे. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा मी तो सांगतसे भावे असो ठावे सकळा. आजची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी विराम घेते. आपण फार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. तर नेहमी कीर्तन ऐकणारे आपण आहात, तरीसुद्धा कीर्तनावरची रुची आपली अजूनही कायम आहे. आमचे शिवाजी महाराज यांनी खूप सुंदर आयोजन केलं आहे पहा, आणि आपण शिवजीची कथासुद्धा ऐकताय. आता शिवजीच्या कथेला जास्त हे आहे नाही का, शिवजीची कथा ऐकण्यासाठी होय, शिवजीची कथा ऐकली पाहिजे, भोलेनाथांची कथा आहे. आणि म्हणून कथाही चालू आहे, कीर्तनही चालू आहे. या ठिकाणी खूप आनंद घेत आहे आपण. महाराजांची इच्छा आहे, बारा वर्षापासून मी हे सगळं करतो आणि माझी माऊलीची मंदिर बांधण्याची इच्छा आहे, ज्ञानोबाराईचं मंदिर बांधण्याची इच्छा आहे. आणि महाराजांनी तो विचार केलेला आहे. त्या विचारासाठी आपण समरस असलं पाहिजे. मंदिर दाने भुवन पालखी, भुवनाची पालखी भेटते महाराज मंदिर दान केलं तर, नाही का. भूमी दाने होसी भूपाळू. तुम्हाला पुढच्या जन्मामध्ये मोदी व्हायचं का? व्हायचं आहे ना? सातबारा घेऊन या मग. भूमी दाने होसी भूपाळू, कनक दाने कांती निर्मळू, चंदन दाने सदा शीतळू, जन्मोजन्मी प्राणी. जे वृक्ष लावती सर्व काळ, तयावरी छत्राची झटा. नेहमी वृक्ष लावतात, त्यांच्यावर छत्र येतं आणि जे मंदिराचं दान करतायत त्याला भुवनाची पालखी भेटत आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने महाराज या ठिकाणी मंदिर करतायत, त्याला सगळ्यांचा सहयोग अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण अत्यंत जाणकार श्रोते आहात, आम्हाला तुम्ही ऐकून घेतलं. खरं म्हणजे कालपासून पठडे महाराज आमच्यासोबत आहे. काल परवापासूनच तब्येत बरी नव्हती, आता होते हवामानाने, आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी येण्याचा योग आला आणि आपली सगळ्यांची सेवा करण्याची संधी प्राप्त झाली. प्रभूचरणी आमची प्रार्थना असेल, हे प्रभू आमच्या जीवनामध्ये वारकरी संप्रदायाची अखंड सेवा घडू द्या. पण वारकरी संप्रदायासारखा संप्रदाय नाही प्रभू दुसरा. वारकरी संप्रदायासारखा शुद्ध संप्रदाय जगाच्या पाठीवर कोणताच नाही गड्या. तुम्हाला खरं सांगतोय मी, खरं सांगतोय. हो, वारकरी संप्रदायासारखा संप्रदाय नाही याचं कारण असं आहे की सगळ्यांना घेऊन चालणारा संप्रदाय फक्त वारकरी संप्रदाय.
तुम्ही सावधान राहा माझ्या दादांनो. आठवला विषय म्हणून सांगतो, महिलांना विशेष सांगतो, कुकडे जाऊ नका तुम्ही बावळट बरं. तुम्हाला आपल्या देवाची नावं सांगतायत आणि तिकडे घेऊन जातात. ओम शांती असं करू नका. ज्या ठिकाणी आपले रामप्रभू नाहीत, ज्या ठिकाणी आपलं रामायण नाही, ज्या ठिकाणी आपलं भागवत नाही, ज्या ठिकाणी आपले पांडुरंग नाही, ज्या ठिकाणी यांचं काहीच नसेल ते आपलं ठिकाण कसं असेल? आपलं ठिकाण कसं असेल? आपण शुद्ध वारकरी असलो पाहिजे, लक्षात ठेवा. वारकरी संप्रदायासारखा संप्रदाय नाही असं म्हणत असताना मुंबईमध्ये कीर्तनातच एका माणसाने मला असं विचारलंय, महाराज सगळे सगळे धर्म जर सारखेच असतील तर मग कोण्याही धर्मात जायला काय हरकत आहे? बरोबर आहे ना? सगळे धर्म जर सारखेच असतील तर मग कोण्याही धर्मात जायला काय हरकत आहे? मी त्याला म्हटलं नाही का, सगळे धर्म जर सारखेच असतील तर मग वारकरी धर्मातच राहायला काय हरकत आहे? आणि म्हणून शुद्ध संप्रदाय माझ्या दादांनो सगळ्यांना घेऊन चालणारा संप्रदाय आहे आणि सगळ्यांना एक फल देणारा संप्रदाय वारकरी संप्रदाय आहे. या संप्रदायाची कास आपल्याला सोडायची नाही. प्रभूचरणी प्रार्थना करायची, शेवटचा रक्ताचा थेंब असेपर्यंत आमच्याकडून या वारकरी संप्रदायाची सेवा घडावी ही प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. ज्ञानेश्वर माऊली, उठू नका कोणी.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल,
उठू नका, कुठं उठू नका, कृपया उठू नका हो,
हरे बोलिले लेको देवे देवा करू.
उठू नका कोणी, स्वयंसेवक तिकडे जा.
नाही विचारला.